महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भाजप उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या मुरुम येथील निवासस्थानी सदिच्छा भेट. मुरुम महसूल मंडळ अतिवृष्टी नुकसानग्रस्त अनुदानात समावेश करण्याचे निवेदन स्वीकारून सोडवणुकीचे आश्वासन. मुरुम महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजप व्यापार आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या मुरुम येथील निवासस्थानी शुक्रवारी तारीख 8 ऑगस्ट रोजी सदिच्छा भेट दिली. यावेळी भारतीय जनता पक्ष, महायुती व घटक पक्षातील अनेक नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भाजपा मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगे, भाजपा लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, भाजपा धाराशिव माजी जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, अनिल काळे, मुरुम माजी शहराध्यक्ष गुलाब डोंगरे, शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना, राजेंद्र शिंदे, सुरेश मंगरुळे, अमृत वर्नाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दत्तात्रय इंगळे, विठ्ठल पाटील, भाजप किसान सेलचे अरविंद फोकटे, आनंदनगर सरपंच अनिता जाधव, तालुका महिला मोर्चा तालुका अध्यक्षा शोभा बेगमपुरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे उद्योग व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांनी मंत्री बावनकुळे यांचा यथोचित सत्कार केला. त्यानंतर घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही त्यांचा सत्कार करून स्वागत केले. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तसेच विविध स्थानिक विषयांवरती चर्चा झाली. शहर व परिसरातील विविध समस्येबाबत शेतकरी बांधवांनी मांडलेले निवेदन श्रीकांत मिनियार यांच्या माध्यमातून महसूल मंत्री यांनी स्वीकारले. त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसानग्रस्त अनुदानातून मुरुम महसूल मंडळ वगळले असून ते समावेश करण्याबाबत देखील शेतकऱ्यांनी निवेदन दिले असता सर्वच निवेदनाच्या अनुषंगाने मंत्री बावनकुळे यांनी कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी भाजपा मुरुम शहर उपाध्यक्ष मनीष ब्याळे, सिद्धलिंग हिरेमठ, आकाश क्षीरसागर, सुनील निलवडे, विशाल होनाळे, गणेश डोंगरे, रतन मुडे यांच्यासह शहर व परिसरातील शेतकरी बांधवांसह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.